गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळी सकाळी आता छान अपेक्षासाठी मी tiffin बनवत होते. जसं की तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये मी डाळ तांदळाचं सगळं मिश्रण वगैरे करून रात्री फर्मेंटला ठेवून दिलेलं होतं. तर आता म्हणूनच ना मी तिला आप्पे बनवून देत होते डब्यावर, कारण आज जसं की सॅटर्डे होता म्हणूनच काल मग ती म्हणत होती मला की मला काहीतरी वेगळं बनवून देशील मम्मी, म्हणून मग ते सगळं भिजू घातलेलं होतं मी. आणि आता मग काय बनवून द्यायचं तर म्हणून मग मी तिला ना आप्पे बनवून देत होती. आणि एकीकडे आप्पे बनवायला ठेवले आणि एकीकडे मी चटणीला ना फोडणी घालत होती. शेंगदाणे वगैरे रात्रीच भाजून ठेवलेले होते. आणि सॅटर्डे म्हटलं की काही ना काही वेगळा नाश्ता द्यावाच लागतो, कारण रोज तर मग ती भाजीपोळीच घेऊन जात असते, कारण शाळेमध्ये म्हणजे त्यांच्या अलावच नाही आहे की दुसरा काही नाश्ता वगैरे, फक्त सॅटर्डेला तेवढाच चालतो. म्हणून मग ना कांदा, गाजर, सांबार वगैरे सगळं टाकून ना मी तिला छान tiffin वर आप्पे करून दिलेले होते. आपल्या जवळ शिमला मिरची वगैरे असेल तर आपण तेही टाकू शकतो, छान वाटतात ते खायला तसे. तर चला, अपेक्षाही गेलेली होती. आणि त्यानंतर मग मी चहा घेऊन घेतला. जरा चहा निवांत बसून घेतला की बरं वाटतं. आणि मग सक्षमची ट्युशनची वेळ झालेली होती तर तोही निघालेला होता. आणि त्यानंतर मग जी काही आपली कामं आहे तर त्यालाच मी लागलेली होती. आणि माझा ट्रायपॉड ना थोडा खराब झालेला आहे, म्हणजे मोबाईल त्याच्यावर लावला की ते ना खाली घसरूनच राहिलेलं आहे. तर ते थोडंसं म्हणजे दुरुस्त करायचं आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओ काढण्याची थोडीशी म्हणजे माझी पंचायतच होत आहे, कारण कुणी असलं तर मग बरं असतं आणि नाहीतर मग मला हातात मोबाईल घेऊनच व्लॉग शूट करावा लागत आहे. मात्र आता घरी कुणीच नाही आहे म्हणून मग मी ते छोटा स्टँड आहे एक माझ्याकडे, त्याच्यावरच मोबाईल लावलेला आहे आणि सगळं शूट घेऊन राहिलेली आहे, कारण ते स्टॅ जे ट्रायपॉड आहे ते दुरुस्त करायचं आहे अजून. त्याच्यावर जर मोबाईल वगैरे लावला तर थोडं रिस्की आहे, ते बॅलन्स वगैरे केला तर मोबाईलही उगाचच मोबाईलही फुटू शकतो माझा, म्हणून मी त्याच्यावर काही लावत नाही आहे. आणि आता मधात दोन दिवस हे देखील घरी नव्हते. आता बघते यांना आज करायला लावते दुरुस्त ते. तर चला, जी काही आता सकाळची कामं आहे ती सगळी माझी सुरू आहे. आणि आज संपूर्ण दिवसाचाच व्लॉग तुम्हाला येणार आहे, तर व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर पोर्चमधली सगळी झाडझूड वगैरे माझी झालेली होती आणि त्यानंतर सगळ्या झाडांना ना पाणी घालत होती मी. तर मागच्या टेरेसवर जी काही झाडं वगैरे आहे तर तिकडची सगळी झाडझूड वगैरे करून घेतली आणि सगळ्या झाडांना पाणी वगैरे पण देऊन दिलं. तर आता तर अजून जशी पाहिजे तशी ऊन पडायची आहे, मात्र तरीसुद्धा ना झाडं खूप लवकर म्हणजे त्यातली माती जी आहे ना कुंड्यांमधली खूप लवकर सुकल्यासारखी होऊन राहिलेली आहे. म्हणजे रोज पाणी द्यावंच लागतं, नाहीतर मग काही काही झाडं अशी असतात की त्याची पानं ना लवकरच कोमेजून जातात. तर चला तिकडे झाडांना पाणी वगैरे देऊन झालेलं होतं. त्यानंतर हॉलमधला जो टी टेबल आहे तो सगळा क्लीन करून घेतलेला होता, कारण काल अपेक्षा थोडंफार जे काही क्राफ्ट वगैरे बनवत बसलेली होती तर सगळा तिने तो पूर्ण टेबल खूप खराब करून ठेवलेला होता, म्हणून सगळा छान व्यवस्थित घासून वगैरे घेतला आणि त्यानंतर मग तो व्यवस्थित ना पुसून घेतला. त्यानंतर सगळं घर वगैरे आवरून झालेलं होतं, तर मग घरातील सगळी झाडझूड वगैरे करून घेतली आणि शेवटी मग घराला ना पोछा वगैरे मारून घेतला. त्यानंतर समोरच्या पोर्चलाही पूर्ण पोछा वगैरे मारून घेतला. आणि ही अगदी रोजची ठरलेली कामं आहेत सकाळची, म्हणजे यातलं एकही काम कमी म्हणून आपण करूच शकत नाही. आणि हे सगळं कामं करता करता बरोबर एक तास हा माझा जातच असतो. तर चला आता घर वगैरे आवरून झालेलं होतं. त्यानंतर मग आता स्वतःचं आवरायला घेतलं. तर आंघोळ वगैरे झाली होती. त्यानंतर मग छान अशी रेडी वगैरे होऊन घेतलं मी, कारण एकदा कामात लागलं की मग स्वतःकडे लक्ष द्यायला काही मिळत नाही. म्हणून आंघोळ झाली की मी लगेच जी काही आपली तयारी असते ती सगळी करून घेत असते. म्हणजे जे काही आपलं बेसिक तयारी असते तीच, पण ती केली की तेवढंच छान वाटतं स्वतःला बघून आरशामध्ये. मला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे असा विचार कधीच करायचा नाही. फक्त पाच मिनटं स्वतःला द्यायची असतात, फक्त पाच मिनटाची तयारी असते ती, आणि तीच केली की दिवस आपला छान जात असतो स्वतःला बघून. तर तेवढा वेळ आपण स्वतःला दिलाच पाहिजे, कारण दिवसभर घरातली कामं कितीही केली तरी ती संपणार नाही आहे. त्यामुळे घरात जरी राहत असलं तरी व्यवस्थित आणि नीटनेटकंच राहिलं पाहिजे, कारण आपण कितीही विचार केला की आज दिवसभर मी कामं करते आणि उद्या आराम करते, पण ते शक्यच नाही आहे. दुसऱ्या दिवशी आपली कामं ठरलेलीच असतात. म्हणतात ना की गृहिणीला सुट्टी ही कधीच नसते.
तर चला आता देवपूजा करून घेते आणि मग बाकीचे कामं.
तर चला आता देवपूजा वगैरे झालेली होती आणि त्यानंतर मग मी नाश्ता बनवायला घेतलेला होता. तर नाश्त्यामध्ये आता मी ना आप्पे बनवायला घेतलेले होते, कारण सक्षम आता येईलच ट्युशनवरून आणि यांना आप्पे ना विशेष असे आवडत नाही, खातात ते पण विशेष त्यांना आवडत नाही, म्हणून त्यांच्यासाठी ना मी उत्तपम टाकत होते आणि त्यांना असा भरपूर कांदे घातलेला उत्तपम आवडतो म्हणून ना त्याच्यावर भरपूर असे छान कांदे वगैरे टाकून त्यांच्यासाठी एक उत्तपम टाकून घेतला आणि बाकीचे सगळे मी ना इकडे आप्पे करून घेतलेले होते. आणि डाळ तांदळाचं हे मिश्रण जर घरी असलं तर असेच वेगवेगळे प्रकार बनत असतात घरी त्याचे आणि बहुतेक सगळ्यांकडेच असंच असणार.
तर चला आता मीही नाश्ता करून घेते आणि भेटते थोड्या वेळात.
आणि आता अपेक्षाही शाळेतनं आलेली होती, कारण आज सॅटर्डे होता म्हणून जरा लवकरच आलेली होती ती.
तर आता स्वयंपाकामध्ये ना सिंपल असं मी हे फोडणीचं वरण केलेलं आहे छान. आणि आता चपात्या करून घेते, कारण आता नाश्ता वगैरे हेवी झालेला आहे, त्याच्यामुळे जेवणामध्ये थोडं हलकं असं फोडणीचं वरणच केलेलं आहे मी. किचनमधलं आता सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि पाणी पिते आता मी. अपेक्षाही आलेली आहे शाळेतनं आज, कारण आज सॅटर्डे होता त्याच्यामुळे लवकरच आलेली आहे. परत तिच्या शाळेमध्ये ना फेअरवेल होता आज टेन्थ क्लासचं, त्याच्यामुळे लवकरच सुट्टी झालेली आहे तिला. आणि बाहेर ना मस्त असा वारा सुटलेला आहे. आणि तसंही आता हे महाशिवरात्री वगैरे जवळ राहिली की त्यावेळेस थोडं वातावरण असंच हवा वगैरे जास्त असते. तर झाडाला आता ना छान मोहर आलेला आहे, तर अगदी म्हणजे आंबे लागण्याचीच वाट आहे की कधी मस्त आंबे लागतात आणि छान ताज्या ताज्या आंब्याचं पन्हं, चटणी, परत मुरब्बा वगैरे मस्त घरच्या घरीच बनतो. मात्र आंबट असतात ते भरपूर, म्हणजे कैरीचे कैरी असते ना, जसं लोणच्याचा आंबा तसा आंबा आहे तो. पण घरी फळ लागलं की त्याचं कौतुक काही वेगळंच असतं आणि मस्त वाटतं, झाड अगदी भरून जातं छान.
दुपारी मग हे आलेले होते तर जेवण वगैरे करून घेतली. आणि इकडे अपेक्षाची ना शाळेतली मैत्रीण आलेली आहे. तर त्यांना आता त्यांच्या शाळेमध्ये ना सायन्स एक्झिबिशन होणार आहे, त्यासाठी जो प्रोजेक्ट मिळालेला आहे ना, तर त्या प्रोजेक्टकरिता जे काही मॉडेल त्यांना बनवायचं आहे तर तेच त्यांचं सगळं करणं वगैरे ना सुरू होतं इकडे. आणि इकडे समोर पोर्चमध्ये बघा किती कचरा पडलेला आहे. म्हणजे इतका वारा सुरू असतो ना आता की सगळे पानं ना इकडे झाडझूड झाली की थोड्या वेळात लगेच तसंच्या तसंच होऊन जात असतं. आणि इकडे सक्षम ना गाडी धुवत होता. तर जसं की हे दोन दिवस नव्हते बाहेरगावी गेलेले होते, तर थोडीशी गाडी वगैरेही धुवून घ्यायची होती. आणि सायंकाळी जरा आज एका कार्यक्रमालाही जायचं आहे, तर म्हणून ते सांगून गेले होते त्याला की गाडी धुवून ठेवशील म्हणून. सक्षम इकडे ना गाडी धुणं साफ करणं वगैरे सुरू होतं त्यांचं. आणि आता इकडे अपेक्षा ना मॅगी बनवत होती, तर तिला म्हटलं मी की मी बनवून देते, पण तिला तिच्या हातचीच बनवलेली मॅगी तिच्या मैत्रिणीला चारायची होती, म्हणून ती म्हणाली की मम्मी मीच बनवते. मात्र मी तिथेच उभी होती त्यांच्याचजवळ. तर त्यांनी मग मॅगी वगैरे बनवली आणि त्यानंतर जे काही प्रोजेक्टचं वगैरे त्यांना सामान थोडंफार आणायचं होतं ते सगळं घेऊन आलेले होते. आणि मग त्यांचं ते प्रोजेक्ट वगैरे बनवणं सुरू होतं. आणि मग आस्थाही आलेली होती, थोडंफार ती देखील त्यांना सजेशन वगैरे देत होती, कसं बनवायचं काय वगैरे सगळं सांगत होती. आणि त्यानंतर त्यांचं सुरू होतं थोडं थोडं करणं, कारण लवकर होत नाही ते, साधारण आठवडाभर तरी त्यांना ते सगळं बनवायला लागत असतो. कधी अपेक्षा तिच्याकडे जात असते तर कधी ती येत असते.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर सायंकाळची जी काही कामं आहेत ती सगळी आता झालेली आहे. म्हणजे जे काही असतं आपलं कपडे घडी करणं, झाडझूड, दिवा वगैरे लावणं, तर सगळं झालेलं आहे. आणि आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण जरा आता एका कार्यक्रमाला जायचं आहे आणि अपेक्षा क्लासला गेलेली आहे, तर येईलच थोड्या वेळात ती आता. तर चला आता रेडी होते, तोपर्यंत अपेक्षाही येते. आणि सक्षम मॅच बघत आहे. मॅच बघता बघता जरा जास्त टेन्शनमध्ये आलेला आहे तो. चला
सक्षमला ना क्रिकेटची मॅच खूप आवडते. क्रिकेट सुरू असली की तो काही टी व्ही समोरून हलत नाही. शाळेत असताना शाळेत खेळत होता तो क्रिकेट.
तर चला मी रेडी झालेली आहे आणि ही बॉर्डरचीच साडी घातलेली आहे आता. आणि चला इथेच आता मी व्लॉगचाही एंड करते आणि फॅमिली टाईम जो आहे तो स्पेंड करते सगळा त्यांच्यासोबत. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.